Anuja vlogs kitchen and ब्युटीमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आज चाललो आहे कुलदेवताच्या दर्शनाला. पुणे कोल्हापूर रोडला जे जळव ज्योतिबा आहे तिथं आम्ही चाललो आहे. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
मूर्ती समोरी या साई मंदिरी, झोळी सुखान माझी भरते सारी. झोळी सुखान माझी भरते सारी, झोळी सुखान माझी भरते.
मैं चली उनकी
प्यार की कश्ती में है, लहरों की मस्ती में है, पवन के शोर शोर में चले हम जोर जोर में, गगन से दूर.
हे आहे जळवच्या ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याशी ज्योतिर्लिंग देवस्थान मरोशी. हे पहा, जुनं मंदिर आहे. आतमध्ये आपण प्रवेश करू. ज्योतिबाचं असं छान मूर्ती आहे जळवळच्या डोंगराच्या पायथ्याशी. छान असं दर्शन. गणपतीची मूर्ती आहे ही. ही शंकराची पिंड. दोन्हीकडे.
नाही फुटणार, ते कापायचं. नैवेद्य दाखवून नंतर.
ही आहे ज्योतिबाची मूर्ती. खूप
गाडीवर मिक्स झालं असेल.
प्राचीन काळातली मूर्ती आहे ही.
हे नैवेद्य दाखवलं.
समोर. मग इथं 5 अगरबत्ती घेतो, पाच वरती ठेवतो, ते नारळ.
खूप असं छान निवांत असं दर्शन झालं. नंदी आहे. खूप आतमध्ये मंदिर असं सुद्धा भरपूर लोक येतात हे दर रविवारी. प्राचीन काळी मूर्ती आहेत. खूप छान असं कोरीव केलेलं आहे.
पिंड बघा, प्राचीन काळी पिंड आहे. खूप जुनं मंदिर आहे. जळवच्या एकदम पायथ्याशी, डोंगराच्या पायथ्याशीच आहे. खूप असं निसर्गरम्य आहे. आम्ही खूप वर्षापूर्वी आलो होतो त्यावेळेला खूप झाडात छोटंसं मंदिर होतं, 27-28 वर्षापूर्वी. पण आतली जी मूर्ती आहे ती प्राचीन काळी आहे. हे नंतर मंदिर मोठं बनवलेलं आहे. इथं हनुमानाची मूर्ती आहे. ही हनुमानाची मूर्ती बघा, किती सुंदर निसर्ग वाटतोय. ही दीपमाळ. जळवच्या ज्योतिबाला जायच्या अगोदर ह्या मंदिरामध्ये जी ज्योतिबाची मूर्ती आहे त्याचं अगोदर दर्शन घ्यायला लागतं, तेव्हा आपण वर जळवच्या ज्योतिबाला जायचं. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
ह्या देवाचं नाव ज्योतिर्लिंग, ज्योतिर्लिंग प्रसन्न. आणि हे मरळोशी गावच्या हद्दीत येतं.
हां.
आणि ह्याचं मूळ
जळवच्या ज्योतिबाच्या डोंगराच्या पायथ्याला.
हां.
हां.
आणि ह्याचं मूळ असं आहे की इथे एक दैत्यवध केलेला आहे.
हां.
हा शंकराचा अवतार आहे.
हां.
हां. तर इथं जळासूर आपलं महिषासूर नावाचा दैत्यवध केला.
हां.
हां, त्यामुळे ह्या गावाला मरळोशी असं नाव पडले.
पडले. हां.
आणि ही जागृत देवस्थान आहे.
हां, नाव सांगा आपलं.
माझं का? भरत पुजारी, मरोडशी.
मुरुशी. आणि यात्रा कधी, जत्रा कधी असते काय?
यात्रा माहीच्या पौर्णिमेला.
हां, माहीच्या पौर्णिमेला. म्हणजे आदल्या दिवशी का दुसऱ्या दिवशी?
पौर्णिमे दिवशी भरते आणि दुसऱ्या दिवशी हा गुलाल.
हां, आणि जळवच दुसऱ्या दिवशी जळवाच्या ज्योतिबाची वर डोंगरावर.
हा हा, डोंगरावर.
बरं, ठीक आहे. हां, बोला.
जे काही असणार ज्योतिर्लिंगाचं पाषाण आहे, हे पुरातन काळातलं स्वयंभू आहे.
हां, स्वयंभू आहे. म्हणजे ज्योतिबाची मूर्ती ही स्वयंभू आहे.
स्वयंभू आहे.
ठीक आहे. हे आहे क्षेत्र ज्योतिर्लिंग जळवचं ज्योतिबाचं मंदिर. प्राचीन काळातलं जे ज्योतिबाचं मंदिर आहे जे आहे. आहे नंदी. ही आहे दीपमाळ, जी जत्रेच्या टायमाला दीपोत्सव केला जातो. मंदिरात बघा, प्राचीन काळामधले पिंड आहे, शिवशंकराची पिंड आहे. बघू शकता किती छान पिंड आहे.
गणपतीची मूर्ती.
आलो आलो बाळा, आलो आलो आलो. आता
थांबा बाळा, थांबा बाळा.
त्याला असं
आली आली.
काय रे तुझं नाव?
डोकं घेऊन पाया पडायला त्याला पडत नाही.
नाव काय तुझं?
तू किती वेळा गेला त्या ह्याला पावलाकडे, तो सगळ्याच्या पायावर डोकं टेकतो तवाच पाया पडतो.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
मगापर्यंत होतो तर आता बंद देवळ झालं.
हो,
देवाला नारळ फोडून तात्याला मी
हे आहेत जळच्या ज्योतिबाचे पुजारी. थोडंसं सांगता का बाबा?
काय सांगू, कोण आहे
सांगा. हां.
कोण आहे ते? हे ज्योतिर्लिंगाचं स्थान मूळ स्थान आहे
हां.
आणि ह्या जागी इथं माणूस नवस वगैरे करायला येतात. कुलदेवता असल्यामुळं भरपूर लोक इथं पायाला पडायला येतात. आणि आता यात्रा ही 3 फेब्रुवारीला आहे आणि 8 तारखेला पाकाणी होऊन नंतर तो विषय नेहमी रेग्युलर प्रमाणे पूजेचा चालू होतो.
माही पौर्णिमेला जत्रा असते का?
हा, आता या येणाऱ्या पौर्णिमेला यात्रा, माही पौर्णिमेला.
हां. मूर्तीबद्दल काय सांगाल का?
मूर्ती ते
स्वयंभू आहे.
स्वयंभू मूर्ती आणि भयंकर पुराणी मूर्ती आहे, 700-800 वर्ष, भयंकर पुरातन.
पुरातन मूर्ती आहे. हां हां हां.
मंदिराचा ढाचा तसा आहे, तुमच्या बघितल्यानंतर लक्षात येईल तो विषय.
हां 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 हां.
तर त्याचं पहिलं कधी हे आहे ते अजून कुणाला त्याचा माहीत नाही.
माहीत नाही. हां हां.
अशा प्रकारे त्याची मंदिराची रचना आहे आणि किती सालचा आहे वगैरे त्याच्यावर काय उल्लेख वगैरे त्यावेळेचा काही नाही, त्याच्यामुळे त्याचा अंदाज घेता येत नाही की किती वर्षाचा आहे.
नाही आहे. हां. बरं बरं.
पण हे ज्योतिबाचं मूळ स्थान आहे, हे महत्व आहे आणि देव नवसाला पावणारा आहे, हे मात्र नक्की.
हां. बरं. आपलं नाव?
पुजारी शिवाजी पुजारी.
शिवाजी पुजारी. धन्यवाद.
पोचलेत आणि असणार पण व्याप करून देण्याची मागं, पण त्यालाही दुर्बुद्धी आपण लोकांच्या आपल्यावर सुचले. बरोबर. तर हे दुर्बुद्धी
मंदिराच्याच बाजूला गाभाऱ्यामध्ये ध्वजाई देवी, नवलाई देवी आणि बागलाई देवी चं छोटंसं मंदिर आहे. मंदिरातच आहे. हिची ओटी भरली जाते इथं आल्यावर. हा मंदिराचा गाभारा एवढा आहे. बघू शकता मंदिराचे खांब वगैरे.
किती पुरातन मंदिर आहे बघा. पुरातन मूर्ती आहेत प्राचीन काळामधल्या. बघू शकता तुम्ही किती मूर्त्या प्राचीन काळातल्या आहेत. म्हणजे मंदिर किती प्राचीन काळातलं, किती पुरातन, त्याच्या पुजाऱ्यांनी सांगितलं आता आपल्याला की किती प्राचीन काळातलं मंदिर आहे. 2026 मध्ये 3 फेब्रुवारीला माघ महिन्याच्या पौर्णिमेला जत्रा आहे.
अरे थांब की, देवाचा फोटो काढतोय ना दादू.
हे आहे हनुमंताचं मंदिर. हनुमंताचं मंदिर आहे हे. मंदिराच्या बाहेरच आहे, मंदिराला लागूनच आहे. पुरातन मंदिर आहे हे पण. ही आहे जळवमधली स्वयंभू शंकराची पिंड. ही बघा, स्वयंभू शंकराची पिंड आहे इथं पुरातन. बघा किती छान असं गुहेत असल्यासारखं आहे.
एक मिनिट.
हा आहे नंदी. नंदी.
गावात आल्यावर कळतं एक प्रकारची.
ही बा स्वयंभू मूर्ती आहे, स्वयंभू पिंड आहे पुरातन काळातली जळव या गावात. पुरातन मूर्ती. हे पिंपळाचं झाड आहे बघा. हर हर महादेव, हर हर गंगे.
व भाविकांच्या सहकार्यातून अन्नदान केलं जाते. तरी भाविकांनी सढळ हाताने मदत करा, आपली देणगी मंदिर ट्रस्ट कार्यालयात जमा करा. आहे. तरी भाविकांनी सढळ हाताने मदत करा, आपली देणगी मंदिर ट्रस्ट कार्यालयात जमा करा. त्यांची श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल यांच्या वतीने सहर्ष स्वागत. सर्व भाविक आपल्या श्री मार्तंड देवस्थान ट्रस्ट पाल यांच्या वतीने जमा करा व देणगीची विठ्ठल पावती घ्या. विठ्ठल पावती घ्या. तसेच या भाविकांना अन्नदान अथवा जीर्णोद्धारासाठी घ्या. तसेच या भाविकांना अन्नदान अथवा जीर्णोद्धारासाठी देणगी द्यावयाची मंदिर ट्रस्ट कार्यालयाशी संपर्क साधवायचा आहे. तसेच प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेस.